दरम्यान शाहू महाराज छत्रपती आणि सतेज पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जात जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे.
शाहू महाराज बोलतायत.
कारण मी कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय. शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे, यात काही प्रश्न नाही आहे आणि त्याला आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागतं.
सर सर दोन मिनिट बूम धरा, फोन आलाय सर, दोन मिनिट.
आता ते अतिक्रमण तर आता उशिरा का असेना त्यांनी काढलं आहे आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं, दुजाभाव न करता काही, तर हे चांगलंच आहे.
प्लॅन सातत्यानं या ठिकाणी चालू आहे. आपण जे आता आदरणीय महाराज म्हणले ते काल जर अभियोक्त्यांचा सल्ला घेऊन या सगळ्यावर जर कारवाई होत असेल तर मग ती गेले सहा महिने का केली नव्हती? जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं, का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडे चाललेलो आहोत.